तुम्ही पण leggings वापरत असाल हो ना, पण बऱ्याचदा ती लवकर खराब होते असं तुमच्यासोबत पण घडतं का? leggings खराब होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, कशी धुवायची हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. लगेच सेव्ह करा आणि भरपूर जणांना शेअर सुद्धा नक्की करा. शिवाय शेवटपर्यंत नक्की बघा. leggings आणि कुर्ता हा जो पोशाख आहे ना, आजकाल जवळपास सगळ्याच जणी वापरताना दिसतात. अगदी कॉलेजपासून ते ऑफिसपर्यंत सगळीकडे leggings घातली जाते. शिवाय तिचा वापर अतिशय खूप आरामदायी असतो. त्यामुळे हल्ली अनेक जणी प्रवासातही जीन्सऐवजी leggings वापरणं प्राधान्य देतात. पण leggings खूप काळ टिकत नाही. अगदी 5 ते 6 महिन्यातच तिचा कपडा सैल पडतो आणि मग ती व्यवस्थित फिटिंगलाही बसत नाही, अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. असं तुमच्या बाबतही होत असेल तर मग leggings धुताना किंवा वापरताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. कोणत्या गोष्टींची काळजी? चला येऊयात मुद्द्यावर. leggings लवकर खराब होऊ नये म्हणून काय करावं? चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात. नंबर 1, वारंवार धुवू नका. प्रत्येक वेळी घातल्यानंतर आपण जीन्स धुतो का? नाही. 4 ते 5 वेळा घातल्यानंतर साधारणपणे एकदा ती जीन्स धुतली जाते. तसंच काहीसं लेगिंग्सच्या बाबतीतही ट्राय करा. प्रत्येक वेळी leggings धुणं टाळा, त्यामुळे तिचा कपडा सैलसर पडतो आणि फिटिंग सुद्धा बिघडते. एक leggings एव्हरीडे नका यूज करू, पण आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही वापरू शकता. दुसरं, आता ती कशी धुवायची ते सुद्धा जाणून घेऊयात. लेगिंग्सला दगडावर आपटून किंवा ब्रशने घासून अजिबात धुवायचं नसतं. ती स्ट्रेचेबल प्रकारची असते, त्यामुळे अशा पद्धतीने धुणं टाळा. हाताने धुणार असाल तर वॉशिंग पावडरचं पाणी करून त्यात थोडा वेळ ती भिजत ठेवा आणि नंतर हलक्या हाताने घासू शकता. मशीनमध्ये धुणार असाल तर मशीनचा सॉफ्ट मोड ऑन करून मग ती धुवा. हार्ड वॉश करणं टाळा. तिसरं, खूप जास्त पिळू नका. आता leggings धुतल्यानंतर ती कॉटनचे कपडे जसे आपण खूप घट्ट पिळत जातो ना, त्या पद्धतीने मुळीच पिळायची नसते. यामुळे तिचा कापड आहे ना तो गरजेपेक्षा जास्त ताणला जाऊ शकतो आणि लवकर सैल पडायला सुरुवात होते. मशीनमध्ये धुवत असाल तर मग पिळू नका, तुम्ही मशीनमधनं बाहेर काढा आणि डायरेक्ट झटकून ती वाळत ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही leggings तुमची चांगल्या क्वालिटीची जरी असेल आणि महागातली असेल तरी ती जास्त काळासाठी यूज करू शकता आणि ती चांगली टिकवून ठेवू शकता, त्याची फिटिंगसुद्धा आणि त्याचं कापडसुद्धा. एक महत्त्वाची टिप, जेव्हा तुम्ही leggings धुता तेव्हा ती इनसाइड आउट म्हणजे आतली जी बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला म्हणजे सुलट करून ती तुम्ही धुवायची असते, हे लक्षात ठेवा, जेणेकरून त्याचा जो कपडा आहे आतून तो व्यवस्थित वॉश होतो, शिवाय तुमच्या अंगाला खाज सुटत नाही, ती व्यवस्थित फिटिंगला बसते आणि त्याच्यावरती गोळे यायला सुद्धा सुरुवात होत नाही. त्यामुळे ही टिप तुम्ही नक्की फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.